आपल्याला शाळेत वेन डायग्रॅम म्हणून एक प्रकार होता. तीन गोल असायचे आणि कोण कशात येतं ते सांगायचे. आता ही वेन डायग्रॅम आशिष शेलारांची मुलाखत जेव्हा बोलभिडूला झाली होती तेव्हा आठवली होती. त्याचं कारण म्हणजे विचारलेला एक साधा प्रश्न. भाजपचे मुंबई अध्यक्ष amit satam यांनी उद्धव ठाकरे सत्तेत आले तर मुंबईचा महापौर खान होईल असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आशिष शेलार यांची मुलाखत बोलभिडूला घेण्यात आली आणि या मुलाखतीत आशिष शेलार काय म्हणाले होते तुम्हीच पहा. भाजपला किंवा महायुतीला मतदान केलं तर मराठी माणूस महापौर होईल हे भाजप सांगू शकतं का खात्रीने?
बिलकुल हिंदू होणारच. भाजपचा महापौर हिंदूच होईल.
मराठी माणूस होईल का?
हो, मग हिंदू मराठी काय हिंदू मुस्लिम वेगळा आहे
नाही, बरोबर आहे, पण परप्रांतीयांच्या जीवावरती किंवा परप्रांतीयांच्या मतावरती.
नाही. परप्रांतीय वगैरे हा भूमिकेला आम्ही मान्यताच देत नाही.
बर,
मुळात भूमिका ही आहे की मुंबई ही मराठी माणसाचीच आहे आणि मुंबईत काम करणारा मुंबईकर आहे आणि त्यामुळे हिंदूच होईल.
तुम्ही मराठी माणूस असं स्पेसिफिकली म्हणत नाही आहात.
का नाही म्हणणार? मराठी हा हिंदू, मराठी हिंदू एकच आहे.
मराठी हिंदू एकच आहेत, पण मराठी माणूस असं स्पेसिफिक. थोडक्यात आशिष शेलार शेवटपर्यंत मराठी महापौर होईल का याचं उत्तर देत नव्हते. अगदी वेन डायग्राम मध्ये सांगायचं तर ए, बी, सी आणि डी हे चार सर्कल आहेत. हिंदू, मुस्लिम, उत्तर भारतीय आणि मराठी. आशिष शेलारांना मराठी हिंदू माणूस असं म्हणायचं होतं तर त्यांनी इथं बोट ठेवणं अपेक्षित होतं, पण ते वारंवार या संपूर्ण सर्कलबाबत बोलत राहिले. त्यामुळे हिंदू मधला उत्तर भारतीय माणूस सुद्धा महापौर होऊ शकतो असा अर्थ स्पष्ट झाला. कदाचित स्पष्टपणे उत्तर देऊन उत्तर भारतीय मतांना दुखवायचं नसावं, पण झालं असं की या मुलाखतीनंतर भाजप मोठ्या प्रमाणात ट्रोल झाली. ठाकरे बंधू अगोदरच मराठीचा मुद्दा घेऊन मैदानात उतरलेले आहेत, तर भाजपला ही निवडणूक हिंदुत्वावर लढायची होती. पण मुद्दा आला तो म्हणजे मराठी महापौर पदाचा आणि भाजप डिफेन्स मोडमध्ये जाताना दिसायला लागली. आता याच नरेटिव्हला मूठमाती देत भाजपनं मराठी महापौर होणार हे ठणकावून सांगायला सुरुवात केली आहे. ठाकरे बंधू मराठी माणसासाठी एकत्रित आले तसं नरेटिव्ह ठाकरे फॅक्टरमुळे तयार होताना दिसलं. पण हेच नरेटिव्ह मोडण्यासाठी Shinde आणि Fadnavis आंनी रणनीती आखल्याचं दिसू लागले. काल मुंबईत महायुतीच्या प्रचाराची सुरुवात झाली. यात पहिल्याच भाषणातनं Fadnavis आणि Shinde मिळून ठाकरेंची मराठीवरूनच कशी फिल्डिंग लावतील हे दिसून आलं. नेमकं कसं पाहूयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तर यातला पहिला मुद्दा येतो तो म्हणजे महापौर पदाचा. amit साटम यांनी पहिल्यांदा महापौर पदाचा मुद्दा अधोरेखित केलेला. उद्धव ठाकरे जर सत्तेत आले तर खान महापौर होईल असं साटम म्हणाले. साहजिकच साटम यांना ही निवडणूक हिंदुत्वाच्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन जायचं होतं, कारण हिंदुत्व हे मराठीपेक्षा वरचढ झालं तर उत्तर भारतीय मतांसोबतच मराठी मतांमधला मोठा टक्का हिंदुत्वाच्या फॅक्टरवर भाजपसोबत जोडला जातो. लोकसभा आणि विधानसभेला भाजपने हा प्रयोग मुंबईसह महाराष्ट्रात केला.
ठाकरेंच्या बाजूला असणारी मराठी हिंदुत्ववादी मतं भाजपनं हिंदुत्वाच्या फॅक्टरवरती आपल्याकडे खेचून घेता येतात हे भाजपला मागच्या काही निवडणुकांमधनं दिसून आले. अर्थात बाळासाहेब ठाकरेंची प्रतिमा हिंदुत्ववादी राजकारणी म्हणून जशी होती तशी ती मराठी माणसांचे तारणहार म्हणून सुद्धा राहिली आहे. यातले उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलंय या फॅक्टरवरती शिवसैनिक असणाऱ्या हिंदुत्ववादी मतांना आकर्षित करण्यासाठीची ही रणनीती. या फॅक्टरमुळे भाजपला होणारा फायदा म्हणजे भाजपवरती मराठी माणसाच्या विरोधातला शिक्का बसत नाही. एकाच वेळी उत्तर भारतीय मतांना आकर्षित करत भाजप मराठी मतांचा टक्का देखील आकर्षित करतं. इथं उद्धव ठाकरे कात्रीत सापडलेले, कारण ते म्हणाले असते की आम्ही मुस्लिम महापौर करणार नाही तर भाजप विरोध म्हणून ठाकरेंकडे आकर्षित होणारी मुस्लिम मतं त्यांच्यापासून दुरावली असती. पण ठाकरेंकडनं अनपेक्षित चेंडू भाजपकडे आला तो म्हणजे मराठी महापौर पदाचा. ठाकरेंनी आजवर आपण किती मराठी महापौर दिले, शिवसेनेकडनं झालेला प्रत्येक महापौर मराठीच कसा होता याची यादी देण्यात आली. दुसऱ्या फॅक्टरवरती भाजप आता मराठी महापौर देईल का मग असा प्रतिप्रश्न विचारण्यात येऊ लागला. आता या फॅक्टरमुळे उत्तर भारतीय मतदार दुरावू नयेत याची काळजी घेतली जाऊ लागली आणि भाजप नेत्यांची भूमिका मांडताना विकेट पडायला लागली. पण Fadnavis आंनी काल आपल्या भाषणातनं बोलताना मुंबईचा महापौर मराठीच होईल, तो हिंदूच होईल असं विधान केलं. पण ते बोलताना नेमकं काय म्हणालेत ते आधी पाहूयात. मुंबईचा महापौर महायुतीचाच होणार, मुंबईचा महापौर हिंदूच होणार आणि मुंबईचा महापौर मराठी माणूसच होणार. पण परवा वारिस पठाण बोलून गेले, मुंबई में बुरखेवाली मेयर बनेगी. मला वाटलं आता मराठी माणसांबाबत बोलणारे तुटून पडतील, पण समजलंच नाही की अचानक भोंग्यांचे सेल डाऊन झाले. विचारलं तर तोंडून शब्द निघेना, हे यावर उत्तर द्यायला तयार नाहीत. आता आम्हालाच त्यांना चार्ज करावं लागेल. त्यांच्या छातीवर उभं राहून सांगतो की या ठिकाणी महापौर मराठी आणि हिंदूच बनेल. पण इतक्यावरच Fadnavis थांबले नाहीत. यापुढे ते जे म्हणाले ते सुद्धा महत्वाचं ठरतं. ते पुढे म्हणाले की आमचं कुठल्याही धर्माशी वैर नाही, आमचा विरोध त्या ताकदीला आहे जी ताकद महाराष्ट्रात हिंदुस्थानात वंदे मातरम म्हणायला नकार देते. मला जेव्हा माहीमच्या दर्ग्यावर बोलवलं आणि सांगितलं भारताचा झेंडा माहीमच्या दर्ग्यावर फडकवण्यासाठी मी तुम्हाला बोलवतो आहे, तेव्हा मुख्यमंत्री म्हणून हा देवाभाऊ त्या ठिकाणी गेला आणि माहीमच्या दर्ग्यावर चादर चढवली आणि तिरंगा फडकवला. आमची कुणाशी दुश्मनी नाही, पण भारताशी दुश्मनी त्याला सोडणार नाही. आता हे विधान पुन्हा हिंदुत्वाच्या फॅक्टरवरती घेऊन जाणारं दिसतं. मराठी महापौर हा विषय आम्ही डिक्लेअर करून संपवलाय, आता तुम्ही मुस्लिम महापौर देणार नाही याबाबत ठामपणे सांगा, असाच या विधानाचा आशय. पण हे थेटपणे न बोलता वारिस पठाण जे बोलले त्यांना विरोध का करत नाहीत असा प्रतिप्रश्न करून Fadnavis Thackeray बंधूंना भूमिका घेण्यासाठी भाग पाडताना दिसतात.
अर्थात ठाकरेंनी मुस्लिम महापौर करणार नाही असं विधान केलं तर भाजप विरोधात ठाकरेंकडे आकर्षित झालेली मुस्लिम मतं मात्र त्यांच्यापासून दुरावू शकतात. ती दुरावली तरी चालतील, पण मराठी मतांवर माझा विश्वास आहे अशी भूमिका ठाकरे इथं घेऊ शकतील. पण अशी भूमिका ठाकरेंनी घेतली नाही तर एकट्या मराठी मतांवर ठाकरेंना विश्वास नाहीये असंही म्हणता येऊ शकेल. थोडक्यात महापौर पदाचं राजकारण आता भाजपने अंगावर घेतलेलं आहे. मराठी महापौर देणार म्हणून ते सुटका करून घेताना दिसतात, तर मुस्लिम महापौर होईल का असा प्रश्न विचारून आता ठाकरेंना अडचणीत आणण्याचा डाव आखला जाताना दिसतोय. आता या भाषणातनं मराठीच्याच फॅक्टरवर आलेली दुसरी भूमिका म्हणजे ठाकरेंनी मराठी माणसांसाठी काय केलं हा प्रश्न. हा प्रश्न ठाकरेंना वारंवार विचारला जाणार हे स्पष्टच होतं. जेव्हा ठाकरे बंधू एकत्रित आले तेव्हाच हे दोन्ही बंधू मराठीसाठी नाही तर सत्तेसाठी एकत्रित आले असं नरेटिव्ह समोर आणण्यात आलं. पण संजय राऊतांनी मग तुम्ही काय गोट्या खेळायला एकत्र आला का असा प्रश्न विचारून भाजपची हवा काढून घेतली. आता मात्र Fadnavis आंनी डेटा आणि काम या दोन आधारांवर मराठी माणूस म्हणून ठाकरेंना घेरण्याची तयारी केल्याचं दिसतं. नेमकं कसं तर Fadnavis नेमकं काय बोलतायत ते पाहूयात. मराठी अस्मिता आणि मराठी माणसांसाठी घरं हे दोन एकच वाटणारे फॅक्टर आहेत, पण पूर्णतः हे दोन पिढ्यांचे फॅक्टर आहेत याची जाणीव Fadnavis आंना नेमकी झाली आहे. म्हणजे कसं तर मुंबईसाठी हुतात्मा झालेल्या लोकांची पिढी, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाऊ नये म्हणून लढलेल्यांची पिढी आता वयस्कर झाली आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला 60 एक वर्षांहून अधिकचा काळ झालेला आहे. आज तरुण असणाऱ्या मराठी कुटुंबाची मूळ समस्या आहे ती म्हणजे घरांची. Fadnavis आपल्या भाषणातनं मराठी मतांच्या त्या पिढीला नेमकं छेडतायत. त्यांना थेट बाळासाहेबांवर टीका करता येत नसली तरी मराठीच्या अस्मितेमुळे ठाकरेंनी इतका काळ सत्ता भोगली, पण मराठी माणसांचं काय झालं असा प्रतिप्रश्न ते करायला लागलेत. ठाकरेंबाबत असणाऱ्या भावनिक नात्याला ते प्रॅक्टिकल प्रश्न विचारून डिटॅच करताना दिसतात. त्यासाठी ते बीडीडी चाळ, मराठी माणसांची घरं हे मुद्दे प्रचारात आणताना दिसायला लागले. थोडक्यात फक्त हिंदुत्वावर मराठी माणसांची तरुण पिढी आपल्यासोबत जोडली जाणार नाही ही वस्तुस्थिती लक्षात घेऊनच Fadnavis प्रॅक्टिकल प्रश्न विचारायला लागलेत. भावनिक नातं एका बाजूला, पण तुमच्या घरांचं काय? इतकी वर्ष सेना ही सत्तेत होती, पण मराठी माणसाला उपनगरात मग का जावं लागलं? याचं उत्तर आता ठाकरे भावांना ठामपणे द्यावं लागणार आहे. आणि त्यासाठी बीडीडी चाळीचं काय झालं, मराठी माणसांच्या घराचं काय झालं हे सांगणं गरजेचं असणार आहे. आता या फॅक्टरवर सुद्धा एकटे Fadnavis च ठाकरेंना अडकवतायत असं म्हणता येत नाही. एकनाथ Shinde यांनी सुद्धा मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला याला कोण जबाबदार असा प्रश्न विचारताना टेंडर देण्यासाठी दिनो मोरिया लागतो तिथं दिनेश मोरे नसतो असा प्रतिप्रश्न केलाय. एकनाथ Shinde इथं महत्वाचे ठरतात, कारण सेनेकडे सत्ता असताना कोणाला टेंडरचं काम दिलं जायचं, इथलं अर्थकारण काय होतं याची खडानखडान माहिती शिंदेंना आहे. इथं मराठी माणसाला काय दिलं याचं उत्तर Shinde बाहेर काढून ठाकरेंची अडचण करू शकता. असो, आता इतकं सगळं झालं तरी अजून एक गोष्ट बाकी आहे, ती म्हणजे राज ठाकरेंची सभा. राज ठाकरे हे मुरलेले राजकारणी आहेतच, पण भाषणांमधनं ते संपूर्ण मॉब एका दिशेला, सगळं नरेटिव्ह एका दिशेला खेचून घेऊ शकतात. त्यामुळे इतक्यातच मराठी फॅक्टर बुमरँग होईल असं म्हणता येणार नाही. वाट पाहावी लागणार आहे ती राज ठाकरेंच्या भाषणाची.